veen doghatli tutena सोळा सप्टेंबर भागामध्ये समर रोहनला स्पष्ट सांगतो, एकतर तू अट मागे घे, नाहीतर नंदूताईला लग्न करायला सांग आणि यामधून काहीच झालं नाही तर मी त्यांचं स्वयंवर रचेल आणि याला जबाबदार मी नसेल. रोहन म्हणतो, सर ते मला काहीच माहिती नाही. नंदूताईला जो मुलगा आवडेल त्याच्याशी ती लग्न करेल. हा पूर्णपणे तिचा निर्णय असणार. आता काय करायचं काय नाही ते तुम्ही ठरवा, पण ताईचं लग्न झालं नाही तर मी लग्नाच्या मंडपातसुद्धा येणार नाही. मी हे क्लिअरपणे सांगतो. रोहनच्या बोलण्यामुळे समर घाबरतो आणि म्हणतो, रोहन तू अजिबात काळजी करू नको. तुझं आणि तुझ्या ताईचं लग्न एकाच मंडपात होईल. स्माईल करून म्हणतो, हा माझा तुला शब्द आहे. रोहनला खूप आनंद होतो. समर म्हणतो, जा आता घरी. रोहन घरी जातो तो आनंदात. स्वानंदी विचारते, काय आज गाडी खूप खुश आहे काय? आदिरा भेटली की काय? तो म्हणतो, नाही, आज मला समर सरांनी शब्द दिला. स्वानंदी उत्सुकपणे विचारते, शब्द? कुठला शब्द? तो म्हणतो, ते म्हणाले तुझं आणि माझं लग्न एकाच मंडपात होईल. स्वानंदी म्हणते, रोहन तू काय बोलतो तुला कळतंय का? रोहन म्हणतो, चांगलंच कळतं. ती म्हणते, रोहन तू का हट्ट मागे घेत नाही? अरे तुझं आणि माझं लग्न एका मंडपात होणं कसं शक्य आहे? पण रोहन काय ऐकत नाही आणि अडून बसतो. स्वानंदीला एवढा राग येतो की ती समरच्या ऑफिसमध्ये पोहोचते. समर म्हणतो, नंदूताई या ना या, कसं येणं केलं? म्हणजे तुम्हाला पटलं तर निलेश चांगला मुलगा आहे. मला वाटलंच होतं तुमचा गैरसमज झाला असेल. अहो मी तुम्हाला सारखं तेच सांगायचा प्रयत्न करत होतो. स्वानंदी आता चांगलीच भडकते आणि म्हणते, तुम्ही चेष्टा चालवली का? समर म्हणतो, यामध्ये कसली आली चेष्टा? तुमच्यासाठी मुलगा बघतो ही काही चेष्टा आहे का? स्वानंदी म्हणते, माझं स्वयंवर नाईलाज म्हणून करताय ना? ह्या घाईघाईमध्ये मी एका मुलाला निवडते आणि घाईघाई लग्न करून टाकते आणि उद्या आमचं नाही जुळलं तर तुम्ही जबाबदारी घेणार आहात का? हात जोडते मी तुमच्यासमोर, नका करू असं. आता मात्र स्वानंदीचा आवाज रडवेला होतो आणि ते हात जोडून समोरसमोर उभी असते आणि म्हणते, प्लीज असं करू नका. आता मात्र समरला स्वानंदीची खूप कीव येते. तुम्हाला काय वाटतं, स्वानंदी समरला बरोबर बोलते का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.